ए, 8 वाजता उतरा रे खाली.
हा.
आलं घर पहा बर. मोकार घेतल्या रोट्या खाऊन, शेवण रोट्या खायच्या, हॉटेल जेवायला जायचं, हॉटेल जेवायला चला. दुकान वाढलंय, 2 तास होत आले, दुकानाची फार हाल झाली.
हा ना, केव्हा दुकान बंद होत.
तुला तर मोकार नाही, उठ सूट रोट्या खाऊ खाऊ जाम झाली फार तिला.
अहो, मी तर लय
डबल शेवभाजी सांगितली, काय काही जोक आहे काय?
मग.
मी तर लई जेवलो, मला मज्जा आली जेवायला.
तो आता विषयच वेगळा आहे हो मावल्या हा?
मग आपण जेवू कसले नुसतं.
थांबा, मी दरवाजा उघडी, शटर उघडी, थांबा.
हा, उघडा.
थांबा जरा, उभे राहा, नका येऊ मागे तोंड घेऊन जाऊ. तुम्हाला ती सवय मागे येईल.
बर बर, चाल.
मग आता एवढं पोट फुगलंय ना, मला असं वाटतं आता जाऊन मस्त पडून घ्यावा, गार अशी झोप लागेल इथे. अरे भूत आहे तिकडे, भूत! ओ बाबू, ए बाबू, काय काय Bhoot आहे तिथे.
हा.
भूत आहे भूत.
बस, कुठं?
हो, येऊन पाय, येऊन पाय. भूत आहे, लय मोठं काळं भूत आहे.
काही सांगू त्या, कुठं इथं होते?
अरे इथं बसेल होता आत्ता.
हा हा, बरं, कुठं कुठंच नाही नाही नाही.
तुला खोटं वाटतं का? अरे आत्ता बसेल होते एवढ्यात.
हा.
त्या मावल्यानंतर
हा.
आता काय करायचं? झोप मोडली. शेवभाजी कुठे गेली, रोट्या कुठे गेला? सांगू का? हा.
हा.
तेव्हा गेलं पाहिजे तिकडं, हा ना. हे दिसलं नाही?
कुठे काय काही सांगत आहे, कुठे आहे हो?
नाही दिसलं.
कुठे आहे?
नाही हो पप्पा, तुम्ही गुलाबजाम जास्तच खाले वाटतंय मला.
काय हा.
हो. नाही, चल बरं.
पळ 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 पळ, बाहेर पळा माय तू. यो बाबू, पळ, पळा, पळा. यो बाबू, शितू का बाय.
काय झालं ते?
हो बाबू, होय होय.